नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण घेऊन आलो नवीन प्रश्न, नवीन ट्रिक आणि सेकंदात उत्तर. या ठिकाणी अपूर्णांकाची तुलना कशी करायची हे आपण या ठिकाणी टाईप टू या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा अपूर्णांक पाच छेद अकरा, त्याच्यानंतर पाच छेद अठरा, पाच छेद सात आणि पाच छेद सोळा अपूर्णांकाचं जर निरीक्षण केलं तर प्रत्येक अपूर्णांकाचा अंश समान आहे. किती आहे? पाच आहे. पहा इथे पाच, या ठिकाणी पाच, प्रत्येक ठिकाणी पाच आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, ज्यावेळेस अंश समान असेल त्यावेळेस अपूर्णांकातील लहान आणि मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा हे आपण ट्रिकनं पाहणार आहोत. ट्रिक लक्षात घ्या, या ठिकाणी जर अशा पद्धतीनं अंश समान आले असतील तर काय करायचं, सगळ्यात मोठा छेद कोणता आहे तो पहा. सगळ्यात मोठा छेद, सगळ्यात मोठा छेद कोणता आहे? इथे अठरा आहे. मग या ठिकाणी सगळ्यात मोठा छेद असणारा हा अपूर्णांक लहान असतो आणि सगळ्यात लहान छेद असणारा अपूर्णांक हा मोठा असतो. म्हणजे छेद सगळ्यात लहान तो सगळ्यात महान, छेद सगळ्यात महान तो सगळ्यात लहान. म्हणून मोठा अपूर्णांक या ठिकाणी कोणता येईल? सगळ्यात लहान छेद असणारा तो म्हणजेच पाच छेद सात. आणि सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता येईल? सगळ्यात महान छेद असणारा म्हणजे पाच छेद अठरा. म्हणजे सगळ्यात मोठा छेद असणारा सगळ्यात लहान, सगळ्यात लहान छेद असणारा सगळ्यात मोठा. ही ट्रिक लक्षात घ्या. पुढील उदाहरण विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे. तीन छेद आठ, तीन छेद बारा, तीन छेद अकरा आणि तीन छेद पाच. या ट्रिकनं सोडवा. लहान मोठा या ठिकाणी अपूर्णांक ओळखा, कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये याच अपूर्णांकाची तुलना करण्याचा वेगळा टाईप घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, thank you.